आपल्यातला अडल्ट चापलूस माणूस पुढे येतो. नातलग ही संकल्पना लहानपणी नसते. चिडलो म्हणजे नक्की काय झालं, त्यावेळेला आपण हसायला येतं, अरे काय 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 करायचं सगळं. हा प्रश्न, असाच प्रश्न संस्कृतमध्ये भगवद्गीतेत अर्जुनाने विचारलेला आहे. काय कशाला करायचं सगळं, काय अडलंय का काही? अथर्व शीर्ष काय सांगतं, म्हणून अथर्व शीर्ष जे सांगतं ते तसे तसं मी तुला सांगतो आता. एतत् अथर्व शीर्षम यो अधीते स ब्रह्मभूयाय कल्पते. अथर्व शीर्ष या क्षमतांचं वर्णन. ओके, मग वापरणार का? बघ, वापरायचं वापरणार तर वापरू नको. मग वापरल्यास तर स ब्रह्मभूयाय कल्पते, वापरल्या नाहीस तर तडफड. कशासाठी तडफड? त्याच्याचसाठी, त्याच्याचसाठी तडफड. स ब्रह्मभूयाय कल्पते, but I am not able to ब्रह्मभूयाय कल्पते, therefore चालू सारखं खेळ तोच आहे. पर्पज काय? ब्रह्मभूयाय कल्पते. ब्रह्मभूयाय कल्पतेचा सोपा साधा अर्थ सांगतो, मला जेवढा कळलाय तेवढा. काय मजा करायची. आता मजा करायची हे एकदम असं टपोरी वाटतं, मजा करायची, मजाच करायची. ब्रह्मभूयाय कल्पते म्हणजे दोन वर्षाच्या अलीकडचं मूल, सगुण गोष्टीत सांगायचं असेल तर ब्रह्मभूयाय कल्पतेचं ते एक छोटंसं मूल, पण ते जेव्हा चालता येत नसतं तेव्हा सुद्धा ते कोणतरी घेऊन येतं छोटं, ते हसतं, मजा चाललेली असते. त्याच्या बरोबरीने सगळी आजूबाजूची जनता घ्यायला लागते त्याच्यावर, जे काय चार चाळीस लोक असतील आजूबाजूला, मग ते नातलग असोत की नसोत, नातलग ही संकल्पना लहानपणी नसते. अडल्टहूड आलं की नातलग आलं. नातलग असोत नसोत, दूरचा जवळचा, ही संकल्पनाच तिथे नसते. जो आहे तो धमाल, असणार आहे तोपर्यंत असणार आहे, नसणार आहे तोपर्यंत तिथून नसणार आहे. मग ते पोरगं खेळतं, कोणाच्या हातात असेल त्याच्याबरोबर खेळतं, ते हसतं, मग तो हसतो, मग तो हसला की ते म्हणजे सुरू राहतं ट्रान्झॅक्शन. म्हणजे तो खेळ आहे, खेळवतोय आणि खेळतोय. मग खेळ, खेळवणारा आणि खेळणारा, हे तीन जमायला लागलं मला, की जमलं मला. मग त्याच्यासाठी काहीही कर, जे काही करणार आहे ते. मग आता जे करणार आहे काय करणार आहे ते म्हणजे काय, पत्ते खेळत असेल, हार्मोनियम वाजवत असेल, एखादा लेख लिहित असेल, एखादं नवीन डिझाईन करत असेल, what ever. त्यामुळे पहिलं ॲक्शन काढूनच टाकली आपण. We let us pay attention to purpose. का करायचं आहे, पर्पज काय? मजा करायची आहे. मजा करायची म्हणजे काय, एकाच वेळेला तुला खेळ खेळणार आणि खेळ खेळणार व्हायचं आहे तुला ॲट अ टाइम, लहान मुलासारखं व्हायचं आहे. तू पण मस्त खेळ, हस जरा, तुझ्याकडे पाहून लोक पण जरा मजा मजा करतील. तू पण खेळ, तू पण खेळव, तू खेळेस म्हणून बा धमाल कर. कसं करशील रे धमाल? Be attentive की त्वमेव केवलम कर्तासी, त्वमेव केवलम धर्तासी, त्वमेव केवलम हर्तासी, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासी, त्वं साक्षात आत्मासी नित्यम, ऋतं वच्मि सत्यं वच्मि, वक्तारम अव श्रोतारम अव दातारम अव धातारम अव अनुचानम अव शिष्यम अव. आता हे दंदन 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 संस्कृतमध्ये म्हटल्यानंतर वा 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 असं वाटेल किंवा हर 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 असं पण वाटेल. साधं सोपं गणित आहे. जे करशील ते कर, काय करणार मला घेणं देणंच नाहीये, पण जे करशील ते त्याचे होणारे परिणाम, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची ताकद ठेव. जे करशील त्यात आलेले प्रश्न तुझे तुला सोडवायचे. जे करशील ते करत असताना ज्याच्यासाठी ज्याच्यामुळे करायचं आहे ते धरून ठेवण्याची क्षमता तुझ्यात आहे, ती वापरायची तुला, करता धरता हरता. पण जे करशील त्यात समरसून जा, पण समरसून गेलास तरी अडकू नको. ब्रह्मासी आत्मासी, उगाच कुठली तरी प्रिन्सिपल्स किंवा तत्वबित्व घेऊन कोणाच्या रंगाच्या नादाला लागू नको. ब्रह्मासी आत्मासी ऋतम वच्मी सत्यम वच्मी. कामाशी प्रामाणिक. काय काम? जे काही करशील त्यावेळेला काय बोलतोयस कसं बोलतोयस लक्ष ठेव, काय ऐकतोयस कसं ऐकतोयस लक्ष ठेव. एक जरी रुचा उचलली अथर्वशीर्षातली से अव श्रोतारम, काहीतरी कोणतरी बोलून गेलं उलट सुलट, लगेच चिडचिड झाली, ये संपलं, ब्रह्मभूयाय कल्पते खड्ड्यात. आता ब्रह्मभूयाय कल्पतेपर्यंत यायचंय. आता मी डिटॅच झालो. काय काय झालं तिथे, मी का चिडलो? ओ that is dangerous. का चिडलो गरजच नाहीये प्रश्नाची. चिडलो म्हणजे नक्की काय झालं? जर काय चिडचिड झाली तर तो चिडचिडीचा अनुभव असा मस्त बघत बसायचा, काय झालं रे. अनेकदा आपल्यातला अडल्ट चापलूस माणूस पुढे येतो आणि मग जमतील ती डोकी त्यांच्या डोक्यावर ते लोणी घालायचा प्रयत्न करतो की त्याच्यामुळे मी चिडलो, त्याला कळायला नको का, एवढा मोठा झाला, हे झालं, अरे तुला कळायला नको का. मग तसं न करता काय झालं रे नक्की त्यावेळेला, तुला चिडचिड झाली तुझी म्हणजे काय झालं, असं करत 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 ज्यावेळेला ते बघायला लागतो त्यावेळेला आपण हसायला येतं, अरे काय काय असं मनातल्या मनात हावभाव होतात आपले. म्हणजे मी ज्यावेळेला बघायला लागतो त्यावेळेला मी खेळणारा होतो, कारण मी अडकलेलो नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यातला पॅराडॉक्स म्हणजे पुलंचा विनोद ज्यावेळेला कळतो, म्हणून पुलं ऐकावे, तर एवढी मोठी विसंगती दिसते ना आपल्याच वागण्यामध्ये आपल्याला, आणि मग आपल्यालाच हसायला येतं, अरे केवढी ती, आणि बाहेरून काय करतेस तू. एकदा ते हसायला आलं की मग स ब्रह्मभूयाय कल्पते फॉर those few seconds. मग खेळलो नाही हे कळण्यासाठी कुठल्या भावनांचा उगम झाला आपल्या आयुष्यामध्ये? ऑल लोअर इमोशन्स, चिंता, मत्सर, द्वेष, राग, चिडचिड वगैरे असं सगळे त्याचा उदय झाला. Because we need sensors. ते सेन्सर्स कळले मला. ओके, म्हणजे लाल दिवा लागला, मग लाल दिवा लागल्यानंतर काय काय मागे झालं ते बघ. सो काय करू हे प्रश्न विचारण्यापेक्षा जे समोर आहे ते कर. त्यात चॉईस राहतो.
की मला जे आवडतंय ते करू का? आता पुन्हा तिथे आवड निवड आली. मग कृष्ण हळूच पिल्लू सोडून जातो. स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मे पंचायत. मला स्वतःला आनंदी ठेवत ठेवत मजा करत करत मी जे करू शकतो तो धर्म. मग काही असेल ते. मला स्वतःला कोणी धरून धरण करून ठेवलंय? अरे ती चतुर्थी. मग त्या चतुर्थीत राहणं हा धर्म आहे माझा. मग चतुर्थीत कशामुळे तुला राहता येईल? कशाहीमुळे. मग तू काय आत्ता करतोय सध्या? कुठे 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 तुला लोअर इमोशन्स येतात? Those lower emotions are actually signals. Yes, हे बघ हे राहिलंय, अरे हे बघ ह्याची प्रॅक्टिस राहिली थोडीशी, हे बघ ही थोडी कर प्रॅक्टिस. मग ती हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस झाली की ब्रह्मभूयाय कल्पते. असं असू शकतं.